सर्व समाज बांधवांना जय शिवराय. अत्यंत तातडीचा आणि महत्त्वाचा संदेश, जे आपले मराठी मुंबईला आलेले आहेत, आझाद मैदान आणि त्याच्या आजूबाजूला ज्या आपल्या गाड्या आपण लावलेल्या आहेत त्या ताबडतोब काढून घ्यायच्या आहे. माननीय उच्च न्यायालयाचा तो आदेश आहे आणि त्या आदेशाचं आपल्याला उल्लंघन करायचं नाही आहे. मैदानामध्ये आपल्याला फक्त पाच हजार लोकांची परवानगी आहे आणि आजूबाजूचा परिसर आपल्याला रिकामा करायचा आहे. तर आजूबाजूला जो क्रॉस मैदान आहे त्या क्रॉस मैदान या ठिकाणी आपल्या गाड्या पार्क करायच्या आहे आणि बाहेर ज्या ज्या ठिकाणी आपण ठरवून दिलेलं आहे त्या त्या ठिकाणी आपल्या गाड्या ताबडतोब घेऊन जायच्या आहे. कुणीही पोलिसांना डोकं लावायचं नाही. आपला लढा हा शांततेचा आहे आणि आपण शांततेने जिंकणार आहे. कितीही अन्याय अत्याचार आपल्यावर झाला, कुणीही आपल्याला विरोध केला, काय करायचं करू द्या, आपल्याला मुंबई सोडायची नाही. फक्त आपण जे आझाद मैदानच्या आजूबाजूला ज्या गाड्या लावून ज्यामुळे प्रॉब्लेम क्रिएट होत आहे ते ताबडतोब काढून घ्यायच्या. भावानं जास्तीत जास्त हा व्हिडिओ प्रत्येकापर्यंत शेअर करायचा आहे. जय शिवराय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही दृश्य आपण पाहतो आहोत, ही दृश्य आहेत आझाद मैदानाच्या बाहेरची. Office of Chief Judicial Magistrate Mumbai यांच्या ऑफिससमोर ही झोपण्याची साहित्य किंवा आपण ज्याला गाद्या म्हणू अशा गाद्या या ठिकाणी आहेत. तर या गाद्या या ठिकाणी ठेवण्यात आल्या. काल रात्री मराठा समाजातील मंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने विश्रामासाठी त्यांनी अक्षरशः रोडवरतीच आपल्या गाद्या आणि आपलं साहित्य ठेवून त्यांनी इकडे आराम केला. या गाड्या ज्या आपण बघतो आहोत या आंदोलक मंडळींच्या गाड्या आहे आणि आझाद मैदानाच्या बाहेरच्या रोडवरचं हे दृश्य आपण सध्या बघतो आहोत. तर अशा पद्धतीने संपूर्ण मुंबईमध्ये, जी मुख्य मुंबई आहे, या मुख्य मुंबईमध्ये अशा पद्धतीनं ट्रॅफिकची सिच्युएशन सध्या आहे. ज्या ठिकाणी जागा सापडेल त्या ठिकाणी ये मंडळी आपल्या सगळ्या गरजा पूर्ण करतात. समोरील दृश्य जर आपण पाहिली तर यामध्ये आपल्याला ही मंडळी रस्त्यावरतीच जेवण करताना आढळून येतात. आज काही कार्यालयीन कामकाज थोड्या बहुत प्रमाणात सुरू झालं आहे आणि त्याच्याच बाजूला ही मंडळी या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेताना आपल्याला बघायला मिळतात. नवीन काही अपडेट्ससह लवकरच भेटूया, तूर्तास थांबूयात. धन्यवाद.